हिरवीगार झाडं हीच चंदगडची खरी ओळख, तिचे संवर्धन करा. न्यायाधीश चारूदत्त शिपुकले यांचं चंदगडकरांना आवाहन. बदलीनिमित्त न्यायाधीश चारूदत्त शिपुकले यांचा झाला निरोप समारंभ. राज्यात चंदगडची ओळख ही हिरवागार निसर्ग संपन्न तालुका अशी असून सध्या चालू असलेली बेसुमार वृक्षतोड थांबवणं गरजेचं आहे. भविष्यात चंदगडकरांनी निसर्गाची काळजी न घेतल्यास चंदगडची ही ओळख पुसली जाईल, त्यामुळे वृक्षांचं संवर्धन करा असं आवाहन न्यायाधीश चारूदत्त शिपुकले यांनी चंदगडकरांना केलं. त्यांच्या बदलीनिमित्त आयोजित केलेल्या निरोप समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट संतोष मळवीकर होते. यावेळी बोलताना शिपुकले पुढे म्हणाले, जेव्हा माझी चंदगडला बदली झाली तेव्हा मी चंदगडविषयी खूप ऐकून होतो. इथं आगमन होताच इथला निसर्ग पाहून मी धन्य झालो. पहिली 2 वर्ष हिरव्यागार निसर्गसंपन्न वातावरणात न्यायदानाचं काम करताना खूप समाधान वाटायचं. पण गेल्या वर्षभरात रस्त्याच्या बाजूने असणाऱ्या झाडांची बेसुमार कत्तल पाहून खूप वाईट वाटलं. महाराष्ट्र राज्यात चंदगडची वेगळी ओळख टिकवून ठेवायची असेल तर बेसुमार वृक्षतोडीवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. यावेळी न्यायमूर्ती बामन जाधव म्हणाले, जगामध्ये सद्यस्थितीत वाढतं तापमान हा गंभीर विषय बनत चाललाय. वेळीच आपण सावध नाही झालो तर येणाऱ्या 4-5 वर्षात याचे गंभीर परिणाम पाहायला मिळतील. चंदगडसारख्या तालुक्यातील वाढतं तापमान हा चिंतेचा विषय आहे. ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले, देशात चाललेला भ्रष्टाचार आणि प्रशासनातील उदासीनता यामुळं सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. सोशल मीडियामुळे तरुणांमध्ये काय खरं आणि काय खोटं याबद्दल संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे देशात सद्यस्थिती फक्त सीमेवरील जवान आणि न्याय यंत्रणा ह्याच सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाच्या राहिल्या आहेत. भविष्यात तरुणांमध्ये कायद्याची जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. यावेळी advocate S L. Patil, L V. Bhatkande, R Y. Dalvi, N G. Ajrekar, S S. Patil, Sandeep Phagre, K S. Suratkar, G N. Dalvi, N S. Patil, R P. Bandivadekar, V D. Patil, R B. Patil, P B. Patil, V R. Patil यांनी न्यायाधीश शिपुकले यांच्या 3 वर्षातील न्यायालयीन कामकाज आणि सहकार्याबद्दल आपली मतं व्यक्त केली. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट खाचू नाकाडी, अमृत गावडे, मारुती सुतार, निंगाप्पा कागणकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. न्यायाधीश शिपुकले यांना बारच्या वतीनं अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते चंदगडचे आराध्य दैवत रवळनाथची प्रतिकृती भेट देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट BG. Kamble, Megha Patil Gholse, Shilpa Gawade, Chhaya Patil, Rupesh Devan, Sandeep Patil, Vithoba Jadhav, N N. Gawade, Vijay Kadukar, S K. Sawant, Leena Deshpande, Vijaya Ajrekar, Santosh Deshpande, Hemlata Madar, Sangeeta Patil आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन बारचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट VN. Patil यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट अनंत कांबळे यांनी मानले.